गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. आपल्या समोर आहेत आता सोसायटीचे चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन. दादा, तुमचं नाव काय?
विनोद जगन्नाथ कोहली.
आणि दादा?
मोरेश्वर गोविंद.
आपल्या सोसायटीला यंदा 35 वर्ष झाली आणि आपली सोसायटी रिबिल्ड करण्याचं काय कारण आहे?
काम सांगाल, जे जे माझ्या परीचं असेल ते ते पूर्ण करू. करंजा बंदर हे आपण, तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र बघितलेलं स्वप्न आहे.
मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आतमधल्या साईडला बघू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube channel वरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण चाललोय मुलेखंड कोलीवाड्यात. आपल्या मुलेखंड कोलीवाड्यातली सोसायटी आहे ती नवनिर्माण केलेली आहे आणि त्याच्या उद्घाटनासाठी आपले उरणचे आमदार महेश बालदी साहेब येणार आहेत, त्यांच्या हाते होणार आहे. आता सगळ्यात पहिले आपण मुलेखंड कोलीवाड्यात जाऊया. तर चला सुरू करूया आजचा व्लॉग. व्लॉग शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जो कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा व्लॉग. पोहोचलोय आता आपण मुलेखंड कोलीवाड्यात, जिथं आपण गेल्या वेळी गरबा झालेला बघितलेला. आज तिथंच आपण सोसायटीचं नवीन उद्घाटन आहे. परत म्हणजे सोसायटी नवीन निर्माण केली असं आपण बोलू शकता. गेल्या वेळी आपण इथं नवरात्रीत आलतो, त्याच्यानंतर आज आलो डायरेक्ट. सगळा सोसायटीचा कार्यक्रम होणार आहे. या साईडला बघू शकता तुम्ही. दादा भेटलाय. गेल्या वेळी दादा आपल्याला नवरात्रीत भेटलेला आणि आज म्हणजे सोसायटी आपली जुनीच सोसायटी आहे ना, ती आता नवीन केली आपण.
नवीन काम रिपेअरिंग केलंय.
म्हणजे रिबिल्ड केली ती सोसायटीचं उद्घाटन आज बघायला भेटणार आहे आपल्याला.
नवीन केलेलं आहे.
चालेल. गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली आणि या साईडला welcome लिहिलेलं आहे आतल्या साईडला. आपल्या समोर आहेत आता सोसायटीचे चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन. दादा, तुमचं नाव काय?
विनोद जगन्नाथ कोहली.
आणि दादा?
मोरेश्वर गोविंद.
आपल्या सोसायटीला यंदा 35 वर्ष झालीत आणि आपली सोसायटी रिबिल्ड करण्याचं काय कारण आहे?
म्हणजे आता जवळजवळ सोसायटीला 35 वर्ष पूर्ण झाले. संस्थेमध्ये अजून कुठला कार्यक्रम नव्हता झाला आणि इमारत पण
जुनी झालेली.
त्याचं रिनोव्हेशन केला. रिनोव्हेशन करून आता आपल्या करंजामध्ये नवीन धक्का पण आलेला आहे, त्या नवीन नवीन योजना आहेत. त्यासाठी आम्ही आता आमदारांना पण आमंत्रण केलेलं आहे.
हो.
आणि पण पुढं वाटचाल आहे, अजून नवीन इमारत करू.
जे आपले म्हणजे निर्णय असतात ते आपली सोसायटीच घेते ना?
सोसायटीच घेते.
आणि आपल्या समोर आहेत चेअरमॅन आणि सोसायटीचे व्हाईस चेअरमॅन. आता आपण कोणला इन्व्हाइट केलंय प्रमुख पाहुणे म्हणून?
प्रमुख पाहुणे म्हणून आपले आताचे आमदार महेश बालदी आणि आयुक्त, सहाय्यक आयुक्त मत्स्य संजय वामन पाटील आणि आपले परवाना अधिकारी उरणचे सुरेश शंकरराव बाबुलगावे हो,
हा. यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. तर आता कार्याला थोडेच वेळात सुरुवात होऊन जाईल. तर धन्यवाद. आणि आपले प्रमुख अतिथी आहेत ना हे?
हो, प्रमुख.
ही संस्था आहे सोसायटी, तिला भेट दिली तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम आनंदाचा क्षण आहे हा की 35 वर्ष संस्था चालवून संस्थेचं एवढं आधुनिक नूतनीकरण करणं वगैरे, तर या संस्थेला पुढे उज्ज्वल भवितव्य आहे आणि संस्थेची प्रगती आता बाजूलाच करंजासारखं बंदर विकसित होत आहे, त्याच्यामुळे अजून या संस्थेची भरभराट होईल असा विश्वास वाटतो आणि पुढच्या वाटचालीसाठी मी संस्थेला शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आतमधल्या साईडला आलो आपण आणि फुल पूर्ण डेकोरेशन केलं सोसायटी. हे साईडला बुके वगैरे ठेवलेत आणि मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आतमधल्या साईडला बघू शकता तुम्ही. आणि हे साईडला आहे तो ऑफिस आहे मेन. आतमध्ये पण मस्त एकदम सजावट केलेली आहे, खूप भारी वाटते आतमधल्या साईडला पण. तर मंडळी आपण आता आलोय आतमध्ये सोसायटीमध्ये, जी आपण नवीन आता रिबिल्ड केलेली आहे आणि आपले सोबत आहेत सदस्य आणि कोलीवाड्यातले आपले ताईसा. नवीन बांधाचा आपला पहिलेच विचार होता का की सोसायटीला आता 35 वर्ष झाले आणि तुम्ही रिबिल्ड केलेले आहेत. आपल्यासोबत दोन सदस्य आहेत सोसायटीचे आणि दोन आपले ताई आहेत. तर कसं वाटतं आज आपली सोसायटी नवीन झालेली आहे तर? छान वाटते ना? आता आपले म्हणजे उद्घाटनाला कोण येणार आहेत? महेश, आमदार महेश बालदी.
एक नवीन पाऊल उचललेलं आहे. अर्थात ते नवीन पाऊल म्हणजे आमच्या या मुलेखंड कोळीवाडा मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी संस्था लिमिटेड या संस्थेचं नूतन कार्यालय आजच्या शुभदिनी ज्याची आपण स्थापना करतोय, ज्याचं आपण उद्घाटन.
महेश बालदी साहेब आलेत आपल्या इथं बघा.
मुलेखंड कोळीवाडा मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी संस्था लिमिटेड कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेब यांचं शुभ आगमन. मी आमदार साहेबांना विनंती करेन, आपण आपल्या शुभ हस्ते या करीत आहोत. त्याचप्रमाणे एक हिंदू संस्कृती प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात जशी बाप्पाच्या नामस्मरणाने करीत असतो, त्याचप्रमाणे आपल्या संस्कृती दीप प्रज्वलन करून कोणत्याही शुभ कार्याची आपण सुरुवात करीत आहोत. विजी भोईर साहेब यांच्याही शुभ हस्ते हे उद्घाटन संपन्न होत आहे.
आले का? आले सर्व. चला. गणपती बाप्पा
मोरया. उदव उदव. मोरया. उदव उदव.
नक्कीच आई माऊलीच्या कृपा
अहो घ्या, आता मी एक केलं ना, तुम्ही एक.
यश मिळो, कोळी बांधवांना यश मिळो, हीच आई माऊलीचरणी प्रार्थना करतोय.
चेअरमन साहेब कुठे आहेत?
बोला गणपती बाप्पा
मोरया.
शुभेच्छा, शुभेच्छा. First class.
करीत आहोत.
माननीय आमदार श्री महेशजी शेठ बालदी, विधानसभा उरण, तसेच संजय वामन पाटील, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, रायगड अलिबाग, माननीय श्री सुरेश शंकरराव बाबुलगावे, परवाना अधिकारी, उरण, तसेच करंजा मच्छीमार सोसायटीचे या सर्वांचे मी मुलेखंड कोळीवाडा मच्छीमार सोसायटी यातर्फे हार्दिक स्वागत करीत आहे.
किनाऱ्यावरून घेऊन नाचत आला मंद मंद वारा, सुरमई जिताडा पापलेटचा वास आसमंती दरवळला, सुरमई पापलेट जिताड्याचा वास आसमंती दरवळला, समुद्रातला बोंबील झिंगा गातोय आपल्याच साठी गाणी, समुद्रातला बोंबील झिंगा गातोय आपल्याच साठी गाणी, स्वागताच्या मेघात भिजली आज अमुची वाणी, आज अमुची वाणी. करूया या मान्यवरांचं स्वागत समस्त कोळी बांधवांच्या वतीने. पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय आमदार साहेब यांचं स्वागत, यथोचित स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. मच्छीमार सोसायटीचे चेअरमन श्री विनोदजी कोळी साहेब यांच्या शुभ हस्ते हे स्वागत. जोरदार टाळ्यांनी आपण आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. धन्यवाद आमदार साहेब. आमच्या या कोळी बांधवांवर आपलं नेहमीच लक्ष असतं आणि ते यापुढे असंच राहणार आहे. तुमचा हा कृपा आशीर्वाद आमच्या बांधवांसमवेत असंच राहू द्या आणि हे सहकार्य सुद्धा असंच लाभू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद साहेब. तदनंतर संजय वामन पाटील साहेब, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, रायगड अलिबाग यांचं स्वागत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
धन्यवाद साहेब, आपण आमच्या स्वागताचा स्वीकार केला. धन्यवाद साहेब. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. करावं. करंजा मच्छीमार सोसायटीचे चेअरमन श्री प्रदीपजी नाखवा साहेब यांचं स्वागत संपन्न होत आहे. सर्वांनी स्वीकार करावा हीच एक आग्रहाची विनंती.
श्री बाहुलगावे, करंजा सोसायटीचे प्रदीप नाखवा साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ आणि या संस्थेचे चेअरमन आणि संस्थेचे सर्व सभासद बंधू भगिनी, आज मला आनंद होतोय की आज या संस्थेने 35 वर्षामध्ये एवढी मजल मारलेली आहे. म्हणजे एकीकडे आम्ही असं पाहतोय की बऱ्याचशा संस्था थोड्या अशा मागे पडलेल्यासारख्या वाटत आहेत आणि तशा स्थितीमध्ये या संस्थेने आपल्या कार्यालयाचं नूतनीकरण करून एक चांगला आदर्श सहकार जगता अशा मी शुभेच्छा इथे देतो. आणि महाराष्ट्र सरकारच्या मत्स्य व्यवसाय विभागामार्फत या संस्थेला जितकं काही सहकार्य करता येईल ते करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. संस्थेने सध्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत ज्या काही नवीन गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये NFDP registration असेल, अपघात गट विमा योजना असेल, ई श्रम कार्ड असेल, KCC सारख्या योजना आहेत, तर त्याच्यामध्ये अगदी भरीव योगदान द्यावं. आमचे इथले लायसन्सिंग ऑफिसर आहेत, आमचे इथले सागर मित्र आहेत आणि आमचे गार्ड्स त्यांना पाहिजे ती मदत करतील. माझ्याशी निगडीत काही काम असेल तर माझ्या ऑफिससाठी ते सदैव आपल्यासाठी उघडं आहे. पुन्हा मी संस्थेला प्रगती देतो. संस्थेच्या संचालक मंडळाला मी धन्यवाद देतो, मला इथे बोलावलं आणि माझे दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली आणि आपण माझं म्हणणं शांतचित्ताने ऐकून घेतलं याबद्दल देखील मी आपला आभारी आहे. पुन्हा आई एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि या संस्थेच्या भरभराटीसाठी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मत्स्य व्यवसाय.
यांच्या कार्यालयाचं नूतनीकरण आज इथे संपन्न झालंय आणि त्याकरता उपस्थित व्यासपीठावरील, व्यासपीठासमोरील आणि या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि या कार्यक्रमाकरता उपस्थित सन्माननीय संजय पाटीलजी, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय बागुलगुवे साहेब, त्याच्यानंतर करंजा सोसायटीचे अध्यक्ष आमचे मित्र प्रदीप नाखवा, जयविन कोळी, जितू, आमचे तालुका अध्यक्ष रवी भोईर, भाई बसुशेठ, या व्यासपीठावरील सर्व या संस्थेचे चेअरमन विनोद कोळी, मोरेश्वर कोळी, किरण कोळी या मच्छीमार क्षेत्रामध्ये काम केलं. मित्रांनो, मुळेखंड मच्छीमार संस्था छोटी आहे, मोठी आहे, हा मीटर टेप लावण्याचा आपलं काय काम नाही. आपल्याला सर्व मच्छीमारांना काम मिळवून देणं आणि त्या व्यवसायात येणाऱ्या सर्व अडथळे दूर करणं हे तुमचा एक सहकारी म्हणून तुम्ही माझ्यावर अनेक वर्ष जबाबदारी दिलीत आणि त्याच जबाबदारीमुळे मी या विभागाचा आमदार होऊ शकलो. एकदा नाही झालं, दोनदा झालं. तुमच्या अनेक पिढ्यांनी आपण करंजाला आपलं बंदर व्हावं हे बघणारं स्वप्न मी गेल्या निवडणुकीत 2014 पासून बघत आलो. 19च्या अगोदर आपण त्याचं भूमिपूजन केलं, बघता बघता ते बंदर सुरू झालं आणि या 15 ऑगस्ट पासून आपण तिथे बाजार चालू केला. आणि तो कसा होईल, मुंबईतल्या अडथळे आहेत, मुंबईतल्या बाजारातल्या अडथळे आहेत, लिलाववाल्यांचे आहेत, कंपन्यांचे आहेत, काटेवाल्यांचे आहेत, या सगळ्यांच्या अनेक अडचणी मुंबईत आपण भोगत होतो, अनुभवत होतो, त्याचा त्रास होत होता. आणि या सगळ्यावर दूर आल्यानंतर करंजातलं एक बंदर यशस्वीरित्या सुरू झालं, अनेक अडथळे त्याच्यातले दूर केले. त्याबद्दल मी या सर्व मच्छीमार समाजाचं, सर्व सोसायट्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. की आता प्रदीपने सांगितलं की 150 कोटी रुपयाचं बंदर झालं, अजून एक 150 175 कोटी रुपये लागत आहेत त्याच्यात, त्याच्याकरता प्रशासकीय बैठका सुरू झाल्यात आणि मला खात्री आहे की वर्षभरामध्ये आपण त्या सर्व म्हणजे तिथे पाण्याचं कनेक्शन असेल, तिथे गाळ असेल, अनेक गोष्टी आहेत, त्या सर्व गोष्टी आपण येत्या काळामध्ये पूर्ण करू. मित्रांनो, आपण एकदा सकाळी 5चा बलेव पकडून मुंबईला कुलाबला बाजाराला जात होतो, त्याच्याऐवजी करंजा बंदरामध्ये आपलं बंदर होतं. हे आपल्या अनेक पिढ्यांनी पूर्वी पाहिलेलं स्वप्न होतं. मग मुंबईत असलेली दादागिरी असेल, चोरी असेल, या सर्व गोष्टींमुळे आणि तिथे ससून डॉकला होत असलेले आदळ आपट, या सगळ्यांचं आपण कटू अनुभव आपल्या पाठीशी आहेत आणि ते ओव्हररूल करून आपण या ठिकाणी आपलं बंदर यंदा यशस्वीरित्या चालवलंय आणि ते याही पुढे त्याच्यात अनेक फॅसिलिटी बाकी आहेत. मला माहिती आहे फेज 1 झालाय, फेज 2 बाकी आहे आणि हे येत्या काळामध्ये होईल. मला या राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेशजी राणे यांच्यासोबत आपल्या 2 बैठका झाल्यात, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलंय. आणि एक त्याच्याही पुढचा टप्पा म्हणजे आता मच्छीमार धोरण येतंय, मच्छीमारी करता पावसाळ्यामध्ये होणाऱ्या अडचणी या सगळ्यांकरता आपलं पूर्ण म्हणजे पर्शियन नेट, आधी असं वाटलेलं की नितेश राणेंची काय भूमिका असेल, पण मी त्या मंत्र्यांचं खरोखर मनपूर्वक अभिनंदन करेन की त्यांनी सांगितलं की 12 नॉटिकल माईल्सच्या पर्शियन नेटनी मासेमारीला माझा विरोध नाही, 12 नॉटिकल माईल्सच्या पुढे लाईट लावली तर अडचण नाही, हे सांगणारा हिंमत ठेवणारा मंत्री महाराष्ट्राला मिळाला, त्याच्याकरता सर्वप्रथम अभिनंदन. आणि म्हणजे असं आहे की पावसाळ्यामध्ये मासेमारी बंदी आहे, मला मान्य आहे, पण आमच्या इथला जर मच्छीमार हिमतीने काम करत असेल त्या बंदी काळ उठल्यानंतर, तर त्याला सपोर्ट करणारं राज्य सरकार पाहिजे होतं आणि ते मिळायचं आपण आजपर्यंत आपल्या हिमतीवर कामं करतो. बंधू, मला अख्ख्या विधानसभेमध्ये मी एकटा विरुद्ध सर्व हे चित्र अनेक वेळा तुम्ही बघितलं असेल, पण जिथपर्यंत तुम्ही सोबत आहात तिथपर्यंत मला त्यांची काळजी नाही. आणि आपण जे करतो, जे जे करतो ते या धंद्याच्या उत्थानाकरता करतो. मग आपण पर्शियन नेट करता त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त पर्शियन नेट पर्शियन कसं आहे की पारंपरिक हा एक शब्द सगळ्यांना जिव्हाळा, आपुलकीचा आणि आपला वाटतो, पण त्या पारंपरिक या शब्दाने होणार आहे का? आता वल्ल्याची होडी घेऊन कोण मासेमारी करणार आहे का? आता गिटार समुद्राच्या बाजूला बसून काय मासे येणार आहेत का? जग जिथे चाललंय, 21व्या शतकामध्ये जग चाललंय, आपल्यालाही त्या सर्व तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपल्यालाही आधुनिक व्हायला लागेल, तेव्हा मच्छी मिळेल. नाहीतर 12 नॉटिकल माईलच्या माईल तैवानच्या बोटी येतात, फॉरेनच्या बोटी येतात, एवढ्या मोठमोठ्या बोटी मासे मारून तिथूनच हेलिकॉप्टरनी घेऊन जातात आणि आपण नुसती इथे टोलिंग नको, पर्शियन नेट नको, यांनी लाईट का लावली, त्यांनी जाळा का टाकला, याचा का याचा का, बागुलगावेंना तक्रार कर, तो एक अजून करंजाचा महाशय आहे तो संजय पाटलांना तक्रार कर. या तक्रारी करणाऱ्यांची संख्या कमी नाही साहेब, ते पोटशूळ आहे. आपण या व्यवसायाच्या बाजूनेच राहावं लागेल, कारण तो मासा तिथे समुद्रामध्ये वाट बघत नाही की माझी बोट येईल, महेश बालदींची बोट येईल, मग मी त्या बोटीत जाईल. तुम्हाला त्या 21व्या शतकामध्ये स्पर्धा आहे. प्रत्येक गोष्टीत जर हे युग स्पर्धेचं आहे तर तेही स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माझ्या तालुक्यातला, माझ्या बंदरातला मच्छीमार जातो, लढतो, जिंकतो आणि त्याचं पोटशूळ जर महाराष्ट्रातल्या इतर लोकांना असेल तर त्याला माझं नाही लागत. म्हणजे एखाद्याच्या भरभराटीमध्ये त्याचा आनंद व्यक्त करावा, त्याच्यापेक्षा त्याच्यावर बोट कोणी घर बांधत असेल तर आपण सांगितलं पाहिजे चांगलं झालं, तुझं घर चांगलं आहे. पण ते न करता यांनी कोणाचं पाकिट मारलं, यांनी त्याला कोणाला फसवलं, याचं घर कसं आहे, याची अजून तिथं उधारी आहे, याचं हे हे करण्याने काय होत नाही. या इतरांच्या आनंदामध्ये आनंद मिळाला पाहिजे. आज कारण या मुळेखंड सोसायटीचं ऑफिस चांगलं झालं, निश्चित आनंद आहे की आपल्या आस्थेचं ठिकाण आहे की हे ऑफिस चांगलं झालं, त्याच्यामुळे काय होणार आहे, त्याच्यामुळे एकमेकांची विचार आदान प्रदान करण्याच्या ठिकाणी एक चांगल्या ठिकाणी बसल्यानंतर चांगला विचार सुचतो. आणि मी प्रदीप नाकवा या ठिकाणी आहेत, आपण सर्व अनेक वेळेला करंजा संस्था बंदर चालले काम सांगाल, जे जे माझ्या परीचं असेल ते ते पूर्ण करू. करंजा बंदर हे आपण तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र बघितलेलं स्वप्न आहे. आज 50-60% पूर्ण झालंय, पुढचं 100% पूर्णत्वाचं ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आपण जोरात ते काम पूर्ण करूया आणि त्याच्यामध्ये तुमच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि सहभाग ह्या तिघांची गरज आहे आणि तुम्ही तिघही देताय, ही त्याच्यातली जमेची बाजू आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार साहेबांसाठी आणि सर्वच मान्यवरांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी आभार मानते.
मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित मुलेखंड या संस्थेच्या कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी उपस्थित असलेले उरण विधानसभा 190चे आमचे मित्र आणि तरुण तडफदार आमदार महेशजी बालदी साहेब, तसेच रायगड जिल्हा रायगड जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय श्री पाटील साहेब, परवाना अधिकारी श्री बाबुलगावे साहेब, आमच्या उरणचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री रवी भोईर साहेब, माजी सरपंच चांजे श्री जितेंद्र गरत, मोरा संस्थेचे माजी चेअरमन जयविंद्र कोहली भाई आणि उपस्थित सर्व व्यासपीठ आणि समोर असलेले मुलेखंड कोलीवाड्यातील सर्व महिला आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या कार्यालयाचे उद्घाटन झालेले आहे आणि या उद्घाटनासाठी महेशजी बालदी यांनी ज्यांच्या हस्ते जे कार्यक्रम उद्घाटन केलं आहे त्याबद्दल मी तुमचे मुलेखंड ग्रामस्थ मंडळाचे प्रथम आभार मानतो. आणि आपण एक कोली समाज आहे, हा कोली समाज आमदार साहेब पूर्ण आपल्या पाठीशी आहे आणि आपल्या ज्या समस्या असतील कोली लोकांच्या.
हे घे, हे घे, यो धर. तर मंडळी, हीच होती आपली आजची व्हिडिओ. आपण आलतो कोलीवाड्यात, मुलेखंड कोलीवाड्यात आपल्या गावात नवीन सोसायटीचा उद्घाटन बघितलं तुम्ही आज आणि हा सगळा जो कार्यक्रम झाला तो दाखवण्याचा प्रयत्न होता. तर चला, यो ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.